जर हे सात नियम पाळले तर डॉक्टरांची गरजच पडणार नाही. शंभर वर्षे निरोगी राहण्यासाठी आयुर्वेदिक नियम. नियम एक, ब्रह्ममुहूर्तात उठा. सकाळी चार ते सहा या वेळेत उठणे शरीर, मन आणि आत्म्यासाठी अमृतासारखे असते. यावेळी हवेमध्ये सर्वाधिक ऑक्सिजन असतो, मेंदू शांत असतो, त्यामुळे ध्यान आणि प्राणायाम अधिक प्रभावी ठरतात. आयुर्वेद सांगतो की जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्तात उठतो तो आजारांपासून कोसो दूर राहतो. नियम दोन, तांब्याच्या लोट्यातील पाणी, कॉपर वॉटर. रात्री तांब्याच्या लोट्यात पाणी भरून ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी प्या. फायदे: शरीर डिटॉक्स होते, पचनसंस्था मजबूत होते, बद्धकोष्ठता, गॅस, आम्लपित्त कमी होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नियम तीन, हलके व लक्ष देऊन भोजन करा. आजकाल आपण मोबाईल किंवा टीव्ही पाहत जेवतो. ही सवय हळूहळू शरीरासाठी विषासारखी ठरते. शांतपणे बसून प्रत्येक घास किमान बत्तीस वेळा चावून खा. यामुळे पचन सुधारते, लठ्ठपणा आणि थकवा कमी होतो. नियम चार, सूर्यास्तानंतर भोजन टाळा. लवकर रात्रीचे जेवण लवकर करा. रात्री पचनशक्ती कमी होते. जर आठ ते नऊ वाजता जेवण केले तर अन्न पूर्णपणे पचत नाही आणि विषारी घटक, टॉक्सिन्स तयार होतात. सूर्यास्तानंतर एका तासाच्या आत जेवण पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. रात्रीचे जेवण हलके असावे, जसे की मुगाची डाळ, भाजी, खिचडी. नियम पाच, नस्य व तेल अभ्यंग. नाक व शरीराला तेल मालिश करा. दररोज सकाळी किंवा रात्री नाकात गाईचे तूप किंवा नारळ तेलाचे दोन दोन थेंब टाका. फायदे: मेंदू शांत राहतो, केस गळणे कमी होते, झोप चांगली लागते. ॲलर्जी, मायग्रेन, सायनसपासून आराम मिळतो. तसेच आठवड्यातून दोन वेळा तीळ किंवा नारळ तेलाने संपूर्ण शरीराची मालिश करा. नियम सहा, दररोज किमान तीस मिनिटे चालणे हा सर्वात सोपा आणि दुर्लक्षित व्यायाम आहे. सकाळची चाल शरीर निरोगी ठेवते, मन शांत करते आणि मूड सुधारते. तीस मिनिटे चालल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि वजन कमी होण्यास मदत होते. शक्यतो मोकळ्या हवेत, हिरवा हिरवळीमध्ये चालण्याचा प्रयत्न करा. नियम सात, रात्रीची झोप प्राधान्याने घ्या. रात्री दहा वाजेपर्यंत झोपणे आणि सकाळी लवकर उठणे हे शरीराच्या नैसर्गिक घड्याळाशी सुसंगत असते. रात्रीच्या झोपेतच शरीराची दुरुस्ती, रिपेअर होते. असेच व्हिडिओ जाणून घेण्यासाठी पेजला फॉलो करा, व्हिडिओला लाईक, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा. धन्यवाद.